Welcome to फाडू study. Gadchiroli जिल्ह्याकरता होणाऱ्या S R P F तसेच पोलीस भरती परीक्षांमध्ये माडिया व गोंडी या दोन भाषांवर आधारित प्रश्न विचारले जाते. माडिया व गोंड या गडचिरोली जिल्ह्यातील प्रमुख आदिवासी जमाती आहेत. ड्युटी करताना तुमचा संपर्क त्यांच्यासोबत येतो, त्यामुळे तुम्हाला या भाषेबद्दल ज्ञान असणं आवश्यक असते. यासाठी परीक्षांमध्ये माडिया व गोंडी या दोन भाषांवर आधारित प्रश्न विचारले जाते. या भाषेचं आपल्याला अपुरं ज्ञान असल्यामुळं परीक्षांमध्ये आपल्याला खूप कमी मार्क्स भेटतात. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माडिया, ठीक आहे, तर माडिया या भाषेवर आधारित जे काही महत्त्वाचे संभाव्य शब्द आहेत, ठीक आहे, तर संभाव्य शब्द आपण पाहणार आहोत. सर्व शब्द इम्पॉर्टंट आहेत, एक्झाम्समध्ये विचारला जाऊ शकते, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघून घ्या. आणि जर तुम्हाला गोंडी भाषेचे जे काही शब्द पाहिजे असेल तर त्यावर आधारित ऑलरेडी आपण दोन व्हिडिओ बनवले आहेत. प्रत्येकी दोन्ही व्हिडिओमध्ये पन्नास पन्नास शब्द दिलेले आहेत आणि त्याची पी डी एफसुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड केले आहेत. तुम्हाला जर ते व्हिडिओ बघायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक प्रोव्हाइड केले आहे, तुम्ही तो व्हिडिओसुद्धा बघू शकता. ठीक आहे, त्या ठिकाणी आपण गोंडी भाषेतील शब्द बघितले आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माडिया या भाषेतील संभाव्य शब्द पाहणार आहोत. इम्पॉर्टंट शब्द आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्या. त्या अगोदर जर कोणी आपल्या यूट्यूब चॅनल फाडू स्टडीला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, त्यासमोरील बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओ व्हिडिओबद्दल तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही आपल्या चॅनलवरील कुठलाच व्हिडिओ मिस करणार नाहीत. ठीक आहे, तर सुरुवातीला आपण शेतीविषयक आणि धान्यदर्शक नावे पाहणार आहोत. ठीक आहे, शेतीविषयक आणि धान्यदर्शक नावे पाहणार आहोत. तर डावीकडे आपल्याला माडिया भाषेतील शब्द आहेत आणि उजवीकडे त्याचे मराठीतील अर्थ आहेत. तर या ठिकाणी बघा, पुला म्हणजेच माडिया भाषेत पुला म्हणजेच मराठीत त्याचा अर्थ होतो भाजी. बिरा, ठीक आहे, तर बिरा म्हणजेच फळ. दंडी म्हणजेच शेती होते. अडापी म्हणजेच शेण. नांगली म्हणजेच मराठीत त्याचा अर्थ होतो नांगर. कोंदागाडा म्हणजेच बैलगाडी. मराठीत कोंदा कोंदागाडा हा जो काही माडिया शब्द आहे त्याचा मराठीत अर्थ होतो बैलगाडी. जौना म्हणजेच ज्वारी. कोंदा म्हणजेच ढोर किंवा बैल. बांदी किंवा ओदर म्हणजेच बांध. ठीक आहे, बांदी किंवा ओदर म्हणजेच बांध. वौरू म्हणजेच मीठ. ठीक आहे, वौरू म्हणजेच काय होते, मीठ होते. अल्लू म्हणजेच बटाटे किंवा आलू. लेसुंडी म्हणजेच लसूण. आपांग म्हणजेच वांगी. गोहकू म्हणजेच गहू. झाटा किंवा झाटांग म्हणजेच वालाच्या शेंगा. वेकोकू म्हणजेच पोहे. उली म्हणजेच कांदा. मंडा म्हणजेच मचान. चिखला म्हणजेच चिखल. गुदड म्हणजेच कुदळी. फावडं म्हणजेच फावडा. पिकस म्हणजेच टिकास. बेटट म्हणजेच कुंपण.
आणि कानगुंठिली हा तेलुगू शब्द आहे. कानगुंठिलीचा अर्थ काय होतो? बाण किंवा धनुष्य. ठीक आहे, तर धनुष्य बाण म्हणू शकतो. तर या पद्धतीचे जे काही शब्द आहेत सर्व शब्द इम्पॉर्टंट आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्या. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आला असेल तर लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचा, कारण त्यांना पण हा इम्पॉर्टंट व्हिडिओ असेल. ठीक आहे, नेक्स्ट आहे वनस्पती दर्शक नावे. ठीक आहे, तर वनस्पती दर्शक नावे पाहणार आहोत आता. मरा म्हणजेच झाड. ठीक आहे, इम्पॉर्टंट शब्द आहेत, कारण ज्यावेळेस तुम्ही फील्डमध्ये जाता तर वनस्पतीसोबत तुमचा संपर्क येते, म्हणजे जंगलात राहता तुम्ही, तर त्यामुळे याच्याबद्दल तुम्हाला माहिती असणे आवश्यक आहे. मरा म्हणजेच झाड, मोलका म्हणजेच रोप, पोरका म्हणजेच झुडूप, विजा म्हणजेच बी, वटरा म्हणजेच वटाणा, पुंगाही म्हणजेच फूल, काया म्हणजेच कच्चे फळ, रोंडा म्हणजेच गवत, नारेल म्हणजेच नारळ, नेंडी म्हणजेच जांभूळ, इता म्हणजेच चिंच, ओंबे म्हणजेच मधाचे पोळे, टेका म्हणजेच साग, रेकांग म्हणजेच चारोळी, इंदी म्हणजेच सिंधी, वेदूर म्हणजेच बांबू, वेकी म्हणजेच सरपण, व्यंगुगई म्हणजेच बीजा किंवा लाकूड, टोंडा म्हणजेच बेल, पंडी म्हणजेच पिकलेले फळ, पिरी म्हणजेच तनीस, माकांग म्हणजेच आंबे, लिमा म्हणजेच लिंबू, नेली म्हणजेच आवळा, ओगवेन्यू म्हणजेच मध, तुमीर म्हणजेच तेंदू. ठीक आहे, तुमीर म्हणजेच काय तर तेंदू. तर हे सर्व जे काही फळ आहे किंवा जे काही वनस्पती दर्शक नावे आहेत तर ते इम्पॉर्टंट आहेत, तुमचा संपर्क त्यांच्यासोबत येतो, त्यामुळे याच्याबद्दल तुम्हाला परीक्षेत विचारण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे पाठच ठेवा. पुढील आहेत घरगुती वापरातील वस्तूंची नावे. ठीक आहे, तर घरगुती वापरातील वस्तूंची नावे पाहूया. पोयुदुल्ली म्हणजेच मातीची चूल, डाईग म्हणजेच चूल, थाली म्हणजेच लोटा, लोण म्हणजेच घर, पालू म्हणजेच दूध, मिरियागुंडा म्हणजेच मिरचीची पूड, भेली म्हणजेच गूळ, हविंग म्हणजेच मांस, गाठो म्हणजेच भात, पिंडी म्हणजेच कणिक, नेयू म्हणजेच तेल, डाई म्हणजेच चुलीचा टोला, दडिया गिने म्हणजेच ताट, कुतुली म्हणजेच पाट, पालनेयू म्हणजेच तूप, कमका म्हणजेच हळद, मिरिया म्हणजेच मिरची, मेंजू म्हणजे अंडे, मिनकू म्हणजे मासळी, पप्पू म्हणजेच डाळ, हारी म्हणजेच पोळी, गारनेयू म्हणजेच टोळीचे तेल किंवा जे काही मोह असते तर मोहापासून बनवलेले तेल.
नेक्स्ट आहे पक्षी व पाळीव जनावरांची नावे आणि वन्य पशूंची नावे पाहणार आहोत. ठीक आहे, हे सुद्धा इम्पॉर्टंट आहे, जंगलात त्याचा मोठ्या प्रमाणात उपयोग होतो. ठीक आहे, तर पक्षी व पाळीव जनावरांची नावे आणि वन्य पशूंची नावे पाहूया. नेयू म्हणजेच कुत्रा. ठीक आहे, नेयू म्हणजेच कुत्रा. कोंदा म्हणजेच बैल, बैसी म्हणजेच म्हैस, पद्दी म्हणजेच डुक्कर, तरास म्हणजेच साप, नायुम तरास म्हणजेच नायुम तरास म्हणजेच नाग, एडजू म्हणजेच अस्वल, नेईगली म्हणजेच चित्ता, गोंद्रे म्हणजेच लांडगा, नूरनुंगियालो म्हणजेच निळकंठ, मल उडियाली म्हणजेच गरुड, मुर्रे म्हणजेच गाय, एरमी म्हणजेच हेला, एरे म्हणजेच बकरी, कच्चे गिरणे म्हणजेच सापसुरळी, मिचू म्हणजेच विंचू, मांग किंवा जन जानवर म्हणजेच जनावर, डुवाल म्हणजेच वाघ, डुवाल म्हणजेच काय तर वाघ होतो. एनी म्हणजेच मराठीत त्याचा अर्थ हत्ती होतो. मलू म्हणजेच मोर, काकड म्हणजेच कावळा आणि रमनल म्हणजेच गिधाड. ठीक आहे, तर इतर शब्दसुद्धा आपण पाहणार आहोत. मराठीतील जे काही माडिया भाषेतील मराठीत त्याचे अर्थ काय होतं इतर शब्दसुद्धा पाहणार आहोत. ठीक आहे, तर सुरुवातीला आपण डावीकडे मराठी शब्द दिले आहेत आणि उजवी बाजूला माडिया भाषेतील शब्द दिले आहेत. ठीक आहे, तर चाकू हा जो काही मराठी शब्द आहे त्याचा अर्थ माड्यामध्ये केलसागई होतो. बांबू मराठी शब्द आहे त्याचा अर्थ माड्यामध्ये वेदूर होतो. माकड म्हणजेच मुंज. कोरो म्हणजेच काय होते मराठीत त्याचा अर्थ राम लक्ष्मण पक्षी. पुसाली हा जो काही माडिया शब्द आहे त्याचा मराठीत अर्थ होतो साधी मांजर. एलुम मुंज मुंगी, एलुम मुंगी म्हणजेच उधई. कोंबडा किंवा कोंबडी, कोंबड्याला कोंबडीला माड्यामध्ये काय म्हणतात तर गोगोडी किंवा कोरू. अंधार म्हणजेच इकाड किंवा अंधारी. वादळ दुंदी. भातशेतीलाच दंडा म्हणतात. कुंपणालाच वेटळ म्हणतात. मिरचीला मिरिया म्हणतात. ढोलकीला पागरई किंवा पारई असे म्हणतात. चारोळीला माड्यामध्ये रेखा किंवा रेखांग म्हणतात. कुत्र्याला नेयू म्हणतात. छोटे माकडाला कोवे म्हणतात. पक्ष्यांना पिठे, उंदऱ्याला एलू, ऊन राहिलं तर उन्हाला हेदी किंवा एदी म्हणतात. रात्र राहिली तर नका. धान म्हणजेच वंजी. तांदूळाला नुक्का असे माड्यामध्ये म्हणतात. तूर डाळ असेल तर तूर डाळीला माड्या म्हणजे तुरीनदारी म्हणतात. बादलीला चेरणा म्हणतात. मिठाला वऊर किंवा ओबूर म्हणतात.
ठीक आहे, नेक्स्ट पाहूया मराठीत नख, जे काही नख किंवा नखे असतात त्याला माडियामध्ये इंडी किंवा इडिस्कू म्हणतात. मोह, ठीक आहे, तर मोहला इरपू इरकू म्हणतात. मिळत नाही त्याला दुरकू म्हणतात. विसणे मांगना. झोपण्याला माड्यामध्ये उंजना म्हणतात. पुसण्याला उमसना असे माड्यामध्ये म्हणतात. खांब म्हणजेच मुंड. वेकोकू हा जो काही माडिया शब्द आहे त्याचा मराठीत पोहे असा अर्थ होतो. वियया, विया असा हा जो काही माडिया शब्द आहे त्याचा मराठीत अर्थ होतो बांबूंची चौकोनी टोपली. तरुण मुलगीला काय म्हणतात? लेया, लेया. हा जर जवळचा वस्तू असेल त्याला हा म्हणायचं असेल तर त्याला वेगू असे म्हणतात आणि जर तो दूर असेल तर तो म्हणायचा असेल तर उगू असे म्हणतात. ठीक आहे, या ठिकाणी आपण डावीकडील जे काही शब्द आहेत ते माडिया भाषेतील आहेत आणि उजवीकडे मराठीतील आपले त्याचे अर्थ आहेत. अको, अक्कोचा अर्थ होतो आई वडील, आई सॉरी आईचे वडील. ठीक आहे, अक्को म्हणजेच आका. ठीक आहे, अक्को म्हणजेच म्हणजे आपण त्याला आईचे जे काही वडील असतात त्याला नाना म्हणतो. ठीक आहे, तर आजोबा जे काही असते तर त्यांना अक्को असे माड्यामध्ये म्हणतात. अदामी, अदामी म्हणजेच आरसा. अन्ने म्हणजेच परवा. अडका म्हणजेच मातीचे भांडे. अति म्हणजेच मराठीत त्याचा अर्थ होतो गवतापासून बनवलेला दोर. अन्य हाडे यालाच जावई म्हणतात. ठीक आहे, जे काही जावई असते त्याला माड्यामध्ये अन्य किंवा हाडे म्हणतात. अपिस म्हणजेच ऑफिस. आरी म्हणजेच भाकरी. अलूम म्हणजेच बटाटे. इतुडी म्हणजेच पितळी. इडुयू म्हणजेच पोपट. इरकू म्हणजेच मोह. इरिंगम म्हणजेच हिवाळा. इचाडी किंवा फडी म्हणजेच फणी. अलिमीन म्हणजेच आलिमासा. आकी म्हणजेच पान. आतो म्हणजेच सासू. आते म्हणजेच वडिलांची बहीण. अक म्हणजेच मोठी बहीण. आंचाडी म्हणजे स्त्री. आंधारी म्हणजेच अंधार. इडुंजू म्हणजेच नख. मिक्ता म्हणजेच गोडगोडी. एदी म्हणजेच ऊन. या गोंडी म्हणजेच बायकोचा भाऊ. एडमितोक म्हणजेच लहान बहिणीचा नवरा. इरा म्हणजेच दोन्ही तळहात. इरमी म्हणजेच रेडा. ठीक आहे, आणि या ठिकाणी बघा आज या व्हिडिओनंतर परत एक व्हिडिओ बनवतो, त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला माडिया भाषेतील जे काही मराठीतील अर्थ असेल तर त्यावर आधारित दुसरा एक व्हिडिओ बनवण्यात येईल. त्यामुळे जर तुम्ही कोणी आपल्या यूट्यूब चॅनल फाडू स्टडीला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओबद्दल तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तो व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. त्यामुळे चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि त्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण जे काही आजच्या सारखे जे काही इम्पॉर्टंट शब्द आहेत तेच बघणार आहोत आणि एक्झाम्समध्ये विचारण्याची शक्यता असलेले शब्द आहेत, त्यामुळे एक दोनदा तुम्ही ते बघून घ्या आणि ते पाठ करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे पाठ करण्याचा प्रयत्न करा म्हणजे तुमच्या लक्षात जरी राहिलं आणि एक्झाम्समध्ये विचारलं आणि तुम्हाला ते क्लिक झालं तर तुमचे मार्क्स वाढण्याची शक्यता राहते. ठीक आहे, या ठिकाणी बघा, उको म्हणजेच चांदणी, उमागई म्हणजेच काय होते मराठीत? चुंबन, उकाडी म्हणजेच मराठीत त्याचा अर्थ होतो पाळणा, उलिंग म्हणजेच मराठीत अर्थ होतो कांदा, उसका म्हणजेच वाळू, उटा म्हणजेच काठी, ओसा म्हणजेच पुन्हा, तडी म्हणजेच तळे, एलो एलाडी म्हणजेच लहान बहीण, एल्लू म्हणजेच उंदीर, एरपुस्कू म्हणजेच चपलांची जोडी, इवेग म्हणजेच झाडांचा गोंद, एमिली म्हणजेच कासव, ओसरी म्हणजेच वरांडा, कनीर म्हणजेच अश्रू आणि कपारी म्हणजेच कपाळ. तर हे इम्पॉर्टंट शब्द होते, एक्झाम्समध्ये विचारला जाऊ शकते, त्यामुळे पाठ करण्याचा प्रयत्न करा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आला असेल तर लाईक करा, शेअर करा. डिसलाईक केल्यास का केलं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा, आम्ही त्यात इम्प्रूव्हमेंट करण्याचा प्रयत्न करू. आणि जर कोणी आपल्या यूट्यूब चॅनल फाडू स्टडीला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण याचा पार्ट टू येणार आहे आणि त्याच्याबद्दल तुम्हाला नोटिफिकेशन भेटायला पाहिजे, तो व्हिडिओ तुम्ही मिस करायला नको, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Thanks for watching.